तर या शेंगा खायला आम्ही शेंगा तोडायला आलो होतो आज इथं. तर अशा आल्या त्या शेंगा का बघा. तर हे ढिगारा ठेवला इथं एवढा तोडायला चालू आहे, कारण मी बसते भेंडीच्या सावलीला, ऊन लय लागते ना त्याच्यामुळं. तर हे बघा शेंगा तोडायला चालू आहे. तर हे ढिगारा एवढा उपटून ठेवलाय कृष्णा आणि मी तोडते इथं. ते बघा.
हाय मित्रांनो, तर आम्ही आलो आहोत आज रानामध्ये शेंगा तोडायला. तर मी मम्मीला शेंगा तोडून देतोय आणि त्या मम्मीने शेंगा तोडली बघा. शेंगा किती मग तोडल्या त्या मम्मीने.
एवढा तोडायचा काय काय येईल या तोडलं का खायला पण या.
शेंगा कशाला नक्की सांगा.
खायला पण या.
एवढ्या एवढ्या तोडलं तर आता हे उपटून दिलं तर अजून मला उपटायचं अजून.
ते बघा अशा आल्यात.
शेंगा बघा कशा आल्या ह्या.
चांगल्या आहेत का? या मग.
तर बघा अशी शेंगा दिसत ह्या.
बुकच.
तर एवढं झालं उपटून तोडून. आता इकडे आलं राहिलं थोडं, आता अजून अर्ध राहिले तोडायचं.
मी 12 वाजता.
तर बघा मम्मीने किती मोठ्या शेंगा तोडल्यात, 12 वाजता आली तरी.
हे अशा तोडायच्या, घुसाचे घुस धरायचे असे असे वडायचे, म्हणजे पटपट उरकतात, पाठी बी भरतील लवकर.
लवकर उरकत तोडायचे मग.
हे कशा शेंगा आता असं धरल्या, असं तोडले की उरकतात पटपट पट जमते ते.
भरली तर मम्मी टाकायला तर पाटी भरलेली, तर तिकडं पोत आहे आता. तर टाकायला मम्मी आता बघा हे झाले का दुसरी पाटी भरायची लगेच तोडायचं मग पटा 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 गोणी भरायची एवढी.
एवढी गोणी भरायची आहे.
जायचं तर.
तरी बघा हे मी तोडते शेंगा आणि कृष्ण उपटू उपटू देतोय. तर कसं उपटून देतोय होय. कारण ऊन पण लय पडले, आज झाला पाहिजे, कारण पाऊस सांगितलाय उद्यापासून 20 तारखेपासून. तर मग आज उपटून देतोय तो नुसतं शेंगा. कशा येतात बघून ते कसे येईल, थका येईल तर मला दाखवते. बघा किती शेंगा ठेवायला आहे का लय बघ, हो तरी खुडतात बघ एक अर्धे एक अर्धे खाली.
शेंगा भरपूर आहेत.
खुडू नको ते, खुडल्याला इचून घ्यायचं सगळ्या अशा. तर कसं इचून पण घेतो लगेच, कारण सगळं येलं उपटून दिलं त्याने आणि मी तोडले तर एक उशिरा झालं ना त्याच्यामुळे. हे बघा एवढं झालं तोडून माझ्या. हे आता हे उपटायचं राहिला इकडला असा, तर चालू उपटायला. ते देतोय उपटू उपटू, तर काही नाही, कारण उपटून दिल्या तोडायला उरकतात पटपट, काय वाटत नाही तोडायला. आणि उपटून तोडायचे म्हणल्यावर होत नाहीत पटापटा, त्याच्यामुळं ते उपटून देतोय. तर हो का असा भुईमुग आला हे बघा शेंगा पण छान आलाय, कारण डुकरांना लय ठेवलं नाही, पातळच राहिलाय जरा, दाट होता पण ते डुकराने आखे आज पेरला आणि दुसऱ्या दिवशी खाल्ला, त्याच्यामुळं थोडा पातळच आहे, पण चांगला आला तरी बी. कारण हे अशा शेंगा आहेत झाडाला अशा याला भरपूर शेंगा त्या. तर या खायला तुम्ही, मी पण आले शेजारची इथं, म्हणजे शेंगालाच आली इथं, पण तुम्ही या खायला आता इथं, कारण आम्ही नाही पेरलेला, दुसऱ्याच्या इथं चाललो होतो. तर आता भेंडीच्या सावलीला बसून जाऊन तोडणार आहे. वरी झाकून ठेवशील का नाही? सावलीला तोडायचं कसं उपटते का उन्हाचं तरी उपटते सारखं. डोक्याला बांध की अरे, नाही होत डोक्याला बांधायला जमते ना, कारण लयच ऊन पडले अरे आज.
तर बघा, आता मम्मी सावलीला बसून तोडायला लागली. आता इकडे चला ढिगारा. तर मी उपटून दिलं, मी खूप थकलो आता. ते तिकडे जेवण करते ते आणि इकडे तोडते मम्मी सावलीला आता.
लय ऊन लागायला लागलं, त्याच्यामुळे सावली केली आता. चांगली आली का सावली कारण?
मी तर उपटून दिलेलं मोठी ढिगारा, तिला म्हणलं आता तोडतो.
सावली जमली का पण?
चांगले जमले काय.
हा, लय ऊन लागत आहे म्हणून सावली केली आता.
पडायला लागली ती.
तर हे बघा, शेंगा अशा यायला आता. चांगल्या आहेत का नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
बाय.
असं शेंगा आहेत.
ये शेंगा खायला. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ.